हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दहीभात करूया. गरमीचे दिवस सुरू झाले आहेत. आठवड्यातून जरा तुम्ही 2-3 वेळा केला तरी आपल्याला पोटाला थंडावा मिळतो. आज आपण दहीभात करूया. मी 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत आणि 6 वाट्या पाणी घेतले आहेत, कारण आपल्याला भात नरम करून शिजवायचा आहे. आणि गरमी एवढी पडलेली आहे की ह्या दिवसात जर तुम्ही दहीभात खाल्ला तर पोटाला पण थंडावा पण मिळतो, म्हणून आज आपण दहीभात करूया. आता मी गॅस पेटवला आहे, आपण कुकर याच्यामध्ये ठेवूया. जरा उकळून घेते मी पाण्याला आणि मग मी त्याला झाकण लावते. तांदळाचा मी हा फेस थोडासा काढून टाकते. आणि आता आपण हे झाकण लावून टाकूया कुकरचं. 2-3 शिट्या करून घेऊया. आता आपण भाताला फोडणी देऊया. छोटे चमचे आहेत माझ्याकडे, आपण हे 3 चमचे घेतले आहेत. आता आपण ह्याच्यात तेल टाकून द्या पहिले. मी राई घालते 1 चमचा, हिरव्या मिरच्या 2 आहेत ते आपण कापून टाकूया. आल्याचे तुकडे आहेत, मी असे एक छोटा आल्याचा तुकडा घेऊन ते बारीक कापले आहेत, ते पण मी घालते. कढीपत्त्याची पानं 4-5 आणि या सुक्या मिरच्या आहेत 3, त्या आपण कापून टाकल्या तशा. आता ही आपली फोडणी तयार झालेली आहे. गॅस बंद करते मी. आणि आपण हा आता भात झाला का बघूया. हा बघा आपला भात झालेला आहे. असा नरम शिजवायचा एकदम. आणि आता ही फोडणी याच्यावरती आपण घालून घेऊया.
आणि मीठ पण घालूया ह्याच्यात, आपल्या आवडीनुसार मीठ घाला तुम्ही. आणि आपण आता ही एकजीव करून घेऊया. आणि हा भात हा पूर्णपणे एकदम थंड करून घ्यायचा. एकदम थंड झाल्यानंतर मग आपण ह्याच्यात दही घालूया, तोपर्यंत दही घालायचं नाही. असा भात एकदम नरम शिजून घेतला की छान लागतो. आपला हे झालेला आहे. आता हा आपला भात थंड झालेला आहे बघा. आता मी जरा व्यवस्थित असं करून घेते. आणि आपलं हे आता हे दही आहे माझ्याकडे, छान थंडगार आहे दही, हे आपण ह्याच्यात टाकूया. हे ताक पण आहे थोडंसं, हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. पाव लिटर दही होतं आणि मी एक त्याच्यामधून एक ग्लास ताक केलं होतं. आता हा आपला दही भात तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं पण दाबा, शेअर करायला विसरू नका. परत भेटूया, बाय.